बघायला गेले तर वस्तीवरच्या शेजारीच कचऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाकूर शहराचा कचरा टाकला जातो. त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली गेली नाही आहे. त्याच्यानंतर खरं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्मशानभूमी. वार्ड क्रमांक 2 मधून स्मशानभूमीकडे जायचं म्हटलं तर कमीत कमी 3 ते 3.5 किलोमीटरचं अंतर पार करावं लागतं. मग मेल्यानंतर त्यांनी दुःख व्यक्त करायचं का मग 3.5 किलोमीटर पर्यंत जाऊन अंत्यविधी करायचा, हा मात्र प्रश्न या लोकांपुढे आहे.
चाकूर शहरामध्ये मी वार्डा वार्डानं फिरणार आहे, जे की चाकूरमध्ये 17, पण बऱ्याच नगरसेवकाला असं वाटायला लागलं की बाबा आमच्या वार्डात का गेले का गेले. माझी लढाई ही प्रस्थापित लोकांविरुद्ध आहे, जे की गोरगरीब जनतेसाठी. मला इथल्या नगरसेवकाचं काय देणे का नाही, त्यांनी त्यांचं काम करावं. मी माझ्या पद्धतीनं जे आमदारपदाचा उमेदवार आहे, आमच्या जनतेला काय लागतंय काय नाही त्याच्यासाठी मी झगडत आहे. आणि तुम्हाला सांगितलं, मी शिवला अगोदर लेटर देणार आहे की हे सोयी द्या म्हणून.
पाण्याची सोय नाही साहेब.
बरं.
स्मशानभूमी नाही, लय लांब जावं लागत.
बरं बरं.
हमारे घर के सामने रोड नहीं है, नाली नहीं है, हमको पानी की परेशानी है, हमारा घर को घरकुल नहीं मिला हमारे को, हमारी बहुत परेशानी है.
अच्छा.
हाँ.
रोड नाही आमच्या दारापुढे आणि नाली पण नाही.
बरं.
चिखलाचा प्रॉब्लेम होऊ लागलेला.
अच्छा, ठीक आहे. काय मत आहे तुमचं ताई?
आम्ही 15-20 वर्ष झालं इथं राहतोय आम्ही. आम्हाला पत्राचे शेड निघालं पाहिजे, आम्हाला घरकुल झालं पाहिजे.
बरं.
हा.
आणखीन काय मत आहे ताई?
पाण्याची सुविधा.
नळ नाही तर कुणाला घरकुलं नाही तर.
बरं.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आता तुम्ही जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा चाकूर शहरामध्ये वार्ड क्रमांक 2 की ज्या माणसानं आपल्या देशाचं संविधान लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे. पण आता तुम्हाला या महिलांनी सांगितलं की बाबा आम्हाला जगण्यासाठी जे मूलभूत सुविधा लागतात, घरकुल, जे निसर्गाचं फुकटचं पाणी असतं ते पाणीसुद्धा ह्यांच्याकडं आयोजन नियोजन नाही पाण्याचं. आणि त्यांचे जे लेकरं बाळं शिकायला त्यांना दर्जेदार शाळा नाहीता, शाळा नाही, समाज मंदिर नाही, जे लाईट आहे ते लाईट नाही.
हां.
आता सध्या त्याला जरा रोड राहिलेत बनवायचे, थोड्या नाल्या राहिल्या आता बनवायच्या. सध्या आता हे जरा लक्ष ठेवत नाही तर लाईटींबद्दल. थोडीशी लाईटीची काळजी घ्यायला पाहिजे. हां, थांब थांब. आमच्याकडे एखादी मंदिर नाही आणि सभागृह बी नाही आहे.
बरं, तुमची परिस्थिती आहे का आपली?
हा.
किती वर्ष झालं तुमचं इकडे वय?
आता आमचं काही तर बक्कळ वर्ष झालं.
असंच आहे का इकडे?
हा, असंच आहे.
काही बदललंय का?
नाही नाही.
बरं बरं.
आमचे लेकरं शाळा शिकून तसेच बसलेले आहेत. आमच्या मुलाला काही शिक्षणाची सोय द्यावी, त्याला काही नोकरीची सोय द्यावी.
असं आमचं म्हणणं आहे.
तुमचं काय
द्या, घरकुल नाही तर आम्हाला राहायला घर नाही तर पाण्याची सोय नाही, लेकराची शाळाची सोय नाही.
बरं, आणखी? अच्छा.
घरकुल नाही, पाण्याची सोय नाही. हां.
त्या वस्ती वाढला मंदिर नाही.
बर.
आपण एकीकडे म्हणतो की बाबा आमचा महाराष्ट्रामध्ये चांगलं सरकार आहे, चांगला विकास झालेला आहे, आम्ही योजना आणलेला आहे. पण आता तुम्ही जनतेच्या प्रक्रिया, महिलांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की जनता किती संतापलेली आहे आणि ते सांगत आहेत की बाबा आमच्याकडे जे आतापर्यंत लोक मतदान घेऊन गेले ते आतापर्यंत आमच्याकडे आलेच नाहीत. आम्ही जिवंत असताना तर एवढ्या याचना भोगत आहे हे तुम्हाला सुद्धा कळाले पत्रकार लोकाला. पण ह्या जगातून निघून गेल्यानंतर सुद्धा की त्या निघून गेल्यानंतर सुद्धा आमच्या बॉडीचं आयोजन नियोजन नाही. म्हणजे किती हे सरकार झोपलेलं आहे ते बघा. इथून 4 किलोमीटर चालत जावं लागतंय जिथं स्मशानभूमी आहे. म्हणजे ह्या ह्या वार्डला जवळ कुठंतरी असं आयोजन नाही ह्या सरकारचं, इकडल्या राजकारती लोकांचं.
सार्वजनिक
की आपण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणखी ह्या गरीब लोकाला शौचालय नाही, म्हणजे किती बिकट परिस्थिती आहे. आणि आता मी काल वार्ड क्रमांक 9मध्ये 10मध्ये सुद्धा ते बघितलो की बाबा ह्यांना शौचालय नाही. आता मी त्यांचा मुख्याधिकारी जे CO आहे त्यांना भेटणार आहे आणि त्यांना माझ्या लेटरवर एक लिहून देणार आहे की आमच्या गरिबाला आतापर्यंत शौचालयसुद्धा नाही. घरकुल कुणाला देतात? 100मध्ये एकाला देतात आणि सगळ्याला सांगतात घरकुल आले, घरकुल आले, आम्ही विकास केला, विकास केला. पण जनतेच्या तोंडातून तुम्ही ऐका की जनतेला काय आहे का घरकुल? नाही तर घरकुल म्हणजे फक्त विकासाच्या भमकारे आहेत हे.